Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
अकोले तालुक्यातील रंधा परिसरात हळदीचा समारंभ आटपून गाडी धुण्यासाठी राजूर येथे जाणाऱ्या गाडीचा अपघात झाला आहे. यात एक तरुण जागीच ठार झाला असून चौघेजण किरकोळ जखमी झालेत. ही घटना गुरुवार दिनांक 16 मे 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास केळुंगण परिसरात घडली आहे. यात निहाल संतोष रुपवते वय 19 वर्ष, राहणार अकोले या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. तर यात स्वप्नील दिवे राहणार राजूर, पारस पराड राहणार खिरविरे, अनिकेत सोनवणे राहणार शिंगणवाडी, सागर पवार राहणार रंधा असे चौघेजण सुखरूप आहेत. नवा चालक आणि गाडीने दोन पलट्या घेतल्यामुळे हा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. रंधा परिसरात एका नातेवाईकांची हळद होती. या कार्यक्रमात मुलांनी मनसोक्त हळद समारंभाचा आस्वाद घेतला आणि MH 05 AX 0865 ही गाडी धुण्यासाठी ते राजूर येथे जातो असे सांगून निघाले. 5 जण रंधा फॉलहून राजूरकडे निघाले होते. गाडी रंधा क्रॉस करून केळुंगण येथे आली असता चालक हा फारसा अनुभवी नसल्याने त्यामुळे थोडीशी चूक झाली आणि गाडीची स्टेअरिंग लॉक होऊन रस्ता सोडून गेली. वाहन चालकाने गाडी ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला ते शक्य झाले नाही. गाडीच्या किन्नर बाजूने निहाल रुपवते बसलेला होता. गाडीने पलटी घेतली असता निहालच्या डोक्याला मार लागला. गाडीने दोन पलट्या घेतल्याने निहाल अधिक जखमी झाला होता. त्याच्या मेंदूला गंभीर मार लागला, त्यामुळे अंतर्गत रक्तस्रावाने तो जागीच ठार झाला. यावेळी अन्य चौघांनी मोठ्या प्रसंगावधानाने स्वतःला वाचवले. यावेळी या मित्रांनी निहालला देखील बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला वाचवण्याचा प्रयत्न देखील फेल झाला. Bureau report, Maharashtra shahi news Marathi.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.